स्वर्गीय नामदेव रावजी अण्णा पाटील यांच्या विसाव्या पुणे कर्तृत्वातून कोपरगाव तालुक्यातील लोक नेते आदरणीय स्वर्गीय नामदेवरावजी अण्णा परजणे पाटील यांच्या विसाव्या निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती व नामदेवरावजी अण्णा पर्जने पाटील दूध संघाचे चेअरमन राजेश पर्जने यांनी संघ स्थळावर शनिवारी पत्रकार परिषदेत दिली आहे तसेच या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील राजेश यांनी केले आहे यंदा अन्न पुण्य स्मरण येत आहे आणि त्या निमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे अध्याण्णांच्या ना नावाने व्याख्यान मला करीत असतो अठरा एकोणीस वीस जूनला तर अठराला जळगावचे मान्य दळकेकर महाराज आहेत एकोणीसला मान्य गणेश शिंदे सर आहेत आणि वीसला आपले डॉक्टर भोई म्हणून आहेत असे तीन मंडळींचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे एकवीस जूनला आपण पदवीदूत संघाच्या कार्यस्थळावर कार्यक्रम करीत असतो तो, तो यंदा एकवीसच्या ऐवजी आपण तेवीस जूनला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डच्या अध्यक्ष मान्य जी शाह यांच्या उपस्थितीत कार्यक्रम करीत आहोत त्या दिवशी आपण अनेक उपक्रम दूध संघ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करणार आहोत त्याचा शुभारंभ मान्य मिनीजींच्या हस्ते आपण करणार आहोत आणि म्हणून येणाऱ्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक स्थित घडलेले आहेत तरी पण ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गोदावरी दूध संघावर विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यासाठी विम्याचं कवच आपण सुरू करीत आहोत त्या पशुधनासाठी आपण मोरघासाचा प्रकल्प सुरू करीत आहोत आणि त्याला जोडधंदा म्हणून किंवा त्याला अजून मदत म्हणून अजून अनेक काही गोष्टी आपण दुधाने दुग्धजन्य दुदा पदार्थाच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पावलं टाकणार आहोत असे सगळे उपक्रम आपण घेत आहोत गोदर दूध संघाने सोमालकीचं एक व्यावसायिक संकुल उभं केलेलं आहे तिथं शेतकरी निवास आणि शेतकरी प्रशिक्षणाचं सोय आपण केलेला आहे त्याचाही शुभारंभ अध्यक्षांच्या हस्ते आपण करीत आहोत हे सगळे उपक्रम आपण दरम्यान अण्णांच्या नावाने करीत असल्या कारणाने सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं मी आपल्यामार्फत सर्वांना आवाहन करतो